वाटतं मी गेले गेले सासू मारा. प्रत्येक मत आहे आई जगावा आणि सासू, पण देव उलट करीत, सासू ठुतो आणि आई नेत. त्याला पुरावा आहे का? तुम्ही काय करत आहात त्याला किंमत आहे. तुम्ही पहा बरं, शिवरात्र आहे आज, सगळ्याला उपवास आहे आणि एकदम गोड काम आहे. त्याच्यातही कोरोना आहे, कोरोनामुळे सगळ्याला धावपळ कमी आहे, कुठं जायचं राहिलं नाही, लग्न नाही, येवं नाही, कुठं पळणं नाही, काही नाही, ठाईच बैसुनी दोन तीन नावाला खाणं. खायच्या बाबतीत आहे काही नाही, आणि खायच्या बाबतीत अजिबात हाय काही करायची नाही. आजचाच दिवस एकत्रच धरायची, लय आली तर पंधरवाडी, मधले उपास सोडून द्यायचे. ज्यांना मधले उपास धरले त्याला कोरोना होणार, नक्की होणार. कारण कोरोना कशामुळे होतं माहिती? प्रतिकारशक्ती कमी होती. हा विको कमी करा, प्रतिकारशक्ती कमी होती. आणि नेमकं काय होतं माहिती का? शरीर कमकुवत झालं की लागण झाली, आणि एकदा लागण झाली का शरीर कमकुवत असलेला माणूस जगतच नाही. त्याला असं टॅलेंट पाहिजे, तो भक्कम असून नाही चालत, याच्यातही पाहिजे काहीतरी. काही माणसं याला उपाशी, आम्ही नाही मानत, नाही नाही, मी आज इमानदारीने एकच धरली आज. मग तुम्ही म्हणता तू धरीत नाही का? ध्यानातच राहत नाही कधी कधी. आता नाही राहत त्याला काय करायचं? त्याला उत्तर आहे का? हे शरीर नासकय, नासकय आता कळलं त्याला. अभंग आहे बघा, नाशिवंत देह जाणार सकळ. अबा लय खास काम आहे. तुम्ही पहा, तुम्ही म्हणता महाराज उपास तपास धरला नाही आणि धरला तर कोरोना होईल, त्याला पुरावा सांगतोय का? महाराज आमच्याकडे धोंड्याचा महिना होता, वर्षानुवर्ष धोंड्याचा महिना धरला गड्यांनी आणि या वर्षी आले आम्ही म्हणलं नको धरू. <laughs> तो म्हणला धोंड्याचा महिना परत 3 वर्षाला आहे. मी म्हणलं पण कोरोना जाईन ना, कोरोना गेल्यावर धरते नाही ऐकलं महाराज, नुसतं दूध प्यायचं, कोरोनाची लागण झाली मेलं महाराज, लेकरं बाळ उभा राहणार. याला उत्तर कळलं का? लय उपास तपास नाही, थोडं कमी धरायचं, एखादं धरायची, आठवड्यातलं एखादा धरला तर धरला उपास. ह्या काळात थोडं कमी करायचं, कारण डॉक्टरनंच सांगितलंय ह्या काळात फक्त माळकरी व्हायचं, अंडे बिंडे नाही खायचे, हा कोंबडे खायचे. तिला आलाय आजार आता, आता कोंबडीला होता, थोड्या दिवसानं खानावर येणार, आता खाल्ली का गेला, गेला हो, गुचकी लागली का गेला. त्याला पुरावा आहे का? पाप कर्म करतातच लोक महाराज. अभंग नाथ महाराजांचा आहे, शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणजे सगळ्या संतांपैकी एक वेगळं संत, ज्यांच्या घरी देव राहिला, ज्यांच्या घरी देवाचं पाणी भरलं, ज्यांच्या घरी देवच नुसता राहिला नाही, ज्यांची वृत्ती वेगळी होती, ज्यांना दत्त महाराजांची कृपा झाली, ज्यांचं जीवन महाराष्ट्राला कळलं, ज्यांच्या जीवनामध्ये एक वेगळं चैतन्य आहे, शांत किती असावा यालाही किंमत आहे, असे जे संत आहेत, ज्या भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार, त्याला पुरावा आहे का? हे जी माणसं जन्माला आले ह्या संतांनी कीर्ती रूपाने शिल्लक राहिले. आजही पैठण कुणाचं? आत्ताही पैठण कुणाचं? नाथाचं. आताही शिर्डी कुणाची? आणि आजही बारामती कुणाची? तुम्ही म्हणता बाबा तू काय राष्ट्रवादीचं का काय? मी नाही, कोणचंच नाही. हा, तसं तुमचं पेंडगाव तुमचं नाही, कुणाचं? पेंडगाव तुमचं नाही, कुणाचं? पेंडेश्वराचं. तुमचं कधीच होणार नाही, तुम्ही भाड्या नाही, तुम्ही फक्त सारवायचं, धुवाचं घर बांधायचं आणि जाताना जायचं, घर तुमचंही नाही. अरे मी नाही बोलत खोटं, ही पोरग इथं शाळा जातो ना रे, काय नाव आहे? हा उद्धव, उभं राहा बरं इकडे इकडे. हा त्याला माईक द्या हातात, एखादं काढून द्या तुमच्या. नीट नीट नाही, बरली बिरली नाही, माग पाहते. इकडे इकडे बघा, इकडे असा इकडे बघा. उद्धव माईक लाव तोंडाला. हा तुझं नाव सांग. हा तुला मावशी आहे का? आणि आत्या आहे का? इकडे बघ ना. हा असं, हा आत्या आहे आणि मावशी आहे. मग सांग बरं, मम्मी मावशी आल्यावर चांगला स्वयंपाक करते का आत्या आल्यावर? खरं बोलायचं, पिंडेश्वरासमोर खोटं बोलायचं नाही. खोटं बोललं की पाप लागतंय. खोटं बोलायचं धंदा आमचा आहे. ती सुद्धा 7-8 महिन्यात बंद पडलाय. आता उगं झालाय सुरू म्हणून खरं बोलायचं. आता आयुष्यात खोटं बोलायचं नाही. ए सांग बरं बाळा, सांग, मावशी आल्यावर मम्मी चांगला स्वयंपाक करते का आत्या आल्यावर? मोठ्याने सांग, मोठ्याने.
पाहिली न तरा. I I I I. इकडलं इकडलं अलीकडलं तुरी इकडे. हा ती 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 हा ए, इकडे रे. हा बस बस खाली. हा नाही येणार, त्याला माहिती ही अवलाद काहीतरी बोलत. ते काय साध्या क्वालिटीचा माल आहे का पोर? वा वा वा. अहो पोरं लय कलाकार. तुमचं गाव 100% हागंदारी मुक्त आहे का? 100%. मी मुक्काम करू का आज? मला जाताना संशय आला, पाय भरला होता माझा. फक्त शेणाचा असं ते असलं तर बरं, नाही तर कुठं. अहो वाळवंटात कधी नीट नाही राहिलं तर हे काय खरं आपलं. तरी तुमचं गाव बरं वाटलं मला आज, बरं वाटलं. मी ज्यांचा मुलगा मिलिटरीमध्ये आहे त्या काकांचा कवा सत्कार झाला तुम्हाला ध्यानात येते. सोहळ्यामध्ये ते मध्ये शेजारी कीर्तन होतं, त्यांना वाटलं इंदुरीकर आलंय, त्यांच्याही ध्यानात नाही पण आले होते. ती योगायोग एवढा खास आहे महाराज, तुम्ही ओळख ठेवली. मला वाटत नव्हतं आज माझं कीर्तन तिकडे नांदेडला, पण मला प्रवास लांबचा असल्यामुळं आणि नांदीला जिला नांदायचंच नाही तिला कारण भरपूर असतात. नाही कळलं का? जिला नांदायचं तिला कारण नाही, पण जिला नाहीच नांदायचं तिला काहीतरी कारण. आता मला इकडे यायचं म्हणजे कारणच दाखवावं लागेल ना. बरं इतकं चांगलं कारण दाखविल्याशिवाय होत नाही, नाही तर लोक शे देतात, बरं ते पिऊन देतात संध्याकाळी. अर्जंट 3-3 महिन्यांनी तारखा घेतलेल्या, पण मला असं झालं 600 किलोमीटर तिथून व्हायलं आणि इथून 300 होईल नवसरी. म्हणून मी म्हणलं मला विनंती केली माफ करा, आमचेच मित्र आहेत त्यांना बोलवा. त्यांना पाठवलं आणि ते हो म्हटले म्हणून बरं झालं. काही माणसं सात्विक आहेत, नांदेडमध्ये जरा बरंच आहे, आपल्याकडे थोडं कडक वातावरण आहे, पाणी कमी आणि कडक आहे, कारण पाणी टाकून भेजेत ना लई. आणि बघा उत्तर आहे का, तुम्ही कोण आहात या मूळ स्वरूपाला तुम्ही विसरलात आणि तुम्ही म्हणले मी कोण आहे, मी माधव आहे, मी कोण आहे, केशव आहे, मी कशाला आलो कळलंच नाही. सांगा बरं मला, या 7-8 महिन्यात माणसात माणूस राहिला या कोण तुमचं या 7-8 महिन्यात एक तरी आई सांगा बरं पुरुष मंडळी मला, एक तरी माझं या महिन्यात, हे 7-8 महिन्यात कुत्रं सुद्धा आपलं नाही. हो त्याला पुरावा आहे का? मुंबईहून माणूस आशेनं गावात आला, त्याला कुठलं तो म्हणला मी इथून तिथून इथून आलोय पायी, आणि मला गाव सापडल्यावर तुम्ही म्हणले 14 दिवस शेतात राय. त्याला इतकं टेन्शन आलं ते तिकडे पिऊन मेलं. आपलेच आपले नाहीत याचा अर्थ असा आहे कोणी सुद्धा तुमचं नाही, सब पैसे की बाई. अहो भगवान शंकरला असं वाटत होतं नाही कुणी बुवा, पण निदान माही सासरवाडी तरी मला चांगली म्हणे. पण सासराही दरिद्रीच होत. सासरा सासरा काय असं नव्हतं भगवान शंकराचं, वा वा वा. जास्तीत जास्त सासऱ्याला राग कुणाचा?
ह्या बाबाचा. आणि सगळे बाबा कोणाचं नाव घेत्या? बरं, हे बाबा शिवाय कोणचं पान हलत तरी सासऱ्याचा विरोध तुम्हाला बी असतोय, फक्त कळत नाही. 7-8 महिन्यामध्ये महाराज कोण तुमचं आहे? तुम्ही मला खरं सांगा. मी सकाळी मंडळीला म्हणलं चल कीर्तनला आपण नवसरीला जाऊ. ती नको म्हणली तर ती पोरला पोरग म्हणलं मला यायचंय. मग त्याची मम्मी काय म्हणली माहिती का? तू नको जाऊ, तुझ्या बापाला जाऊ दे. तू मला पप्पाला जा म्हणती, मला का नको म्हणती? ती म्हणली त्यांचा विमा काढलेला आहे. पत्नी सुद्धा स्वार्थी, इथं निस्वार्थी कोण आहे माहिती? लेकुराचे हित, लेकुराचे हित.